नमस्कार, 7 डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा. वडरी ग्रामपंचायतीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिन निमित्त अभिवादन. सरदार patel स्कूलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम. JT Mahajan English medium स्कूलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिन निमित्त अभिवादन. लंगडा आंबा येथे 24 वर्षीय जावयाला शालक आणि सासऱ्यांची उलटे टांगून मारहाण, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न. yawal शहरात रहदारीत अडथळा निर्माण होईल अशा प्रकारे वाहन लावणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई. लव्ह मॅरेज केलेल्या 29 वर्षीय तरुणीला टोमणे मारून शिवीगाळ करीत धमकी, yawal पोलिसात तक्रार. yawal शहरातील बाबूजीपुरा भागात मुलाला कामधंद्यावर जात जा असे बोलल्याचे वाईट वाटून मुलानेच केली आईला मारहाण. तर कोरपावली जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्तीकरिता आंदोलन, गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या सम्राट मॉलजवळील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर सम्राट सुपर मॉल आहे. त्या मॉलच्या शेजारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 67वा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर सुखदेव बोदळे, सारंग अडकमोल यांनी बुद्धवंदना, त्रिशरण पंचशीलचे सामूहिक पठण केले. याप्रसंगी सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष अरुण लोखंडे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष पवन पाटील, सामाजिक न्यायाचे जिल्हा उपाध्यक्ष सारंग अडकमोल, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष MB Talvi sir, Lalit Patil, युवक जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न पाटील, शहर कार्याध्यक्ष मोहसिन खान, नानाजी पाटील, दीपक तळवी, ॲडव्होकेट निवृत्ती पाटील, पितांबर महाजन, अमोल पाटील, जाहेद कुरेशी, शेख जुनेद, शरीफ तळवीसह आदींची उपस्थिती होती.
आपण जुने झालो असं म्हणा. आणि तुम्ही काय इथे आता आले का? त्या मुख्य आता फुटल्या दिसताय. पांढऱ्या फुटल्या त्या ओरिजिनल.
असं आहे का?
हा, ओरिजिनल आहे पांढऱ्या.
बाळा करतो का तू? हा. त्याच्यावर लाव. त्याच्यावर
एक दोन फोटो काढले ना की हे करतो.
चल तू आजा.
ते हे म्हणतात ना शूटिंगला.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्य पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वडरी ग्रामपंचायतच्या कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला व उपस्थितांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. वडरी तालुका yawal येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. या निमित्त ग्रामपंचायत कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये वडरी ग्रामपंचायतचे सरपंच अजय भालेराव, उपसरपंच पंकज दिनकर चौधरी, सदस्य उमाकांत पाटील, सदस्य नवाब तळवी, ग्रामसेवक संघटनेचे तालुकाध्यक्ष मज्जिद तळवी, काँग्रेस आदिवासी सेलचे अध्यक्ष बशीर परमान तळवी, संजू तळवी आदींच्या वतीने प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला.
त्या स्टुलामध्ये घोसणं त्या खिडकीत आपल्या याच्यात.
लावतो
त्या स्टुलाच्या किरमध्ये घोसले.
त्याला
ताटावटी जरा बस बस. घे काढले.
चालू का ते तिकडं पाहिजे रे फोटो चांगला लागला, डबल काढा.
देखणार बुवा.
एक दोन एक्स्ट्रा काढला.
एक्स्ट्राच काढला तीन चार.
व्हिडिओ कट केला का तुला का नाही?
हा, चालू आहे सबन.
तर मग खाला करीन का पाहिजे.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या सरदार वल्लभभाई patel इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थितांनी अभिवादन केले. yawal शहरातील विस्तारित भागात Sardar Vallabhbhai Patel English medium school आहे. या स्कूलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका शीला तायडे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका शीला तायडे यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरील माहिती सांगितली. हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र महाजन यांच्या अध्यक्षतेखाली व यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात लिपिक प्रशांत फेगडेसह सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल फेगडे यांनी केले.
yawal शहरातील JT Mahajan English स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला व त्यांना अभिवादन करण्यात आले. yawal शहरात शासकीय विश्रामगृहाजवळ JT Mahajan English medium school आहे. या स्कूलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन, प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर शाळेतील शिक्षिका सिमरन तळवी यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाबद्दल माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका प्रेरणा भंगाळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार दीपाली धांडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
साजरा करण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. या कार्यक्रम त्यानंतर मी
सच्चा देशभक्त या देशाला सोडून गेला. वाऱ्यासारखी बातमी साऱ्या देशभर पसरली. दिनांचा वाली आता राहिला नाही. त्या दिवशी एकाही घराची चूल पेट, माझा बाप गेला तर कोणी माझी आई गेली म्हणून आक्रंदन करत होते. अरबी समुद्राला जणू काही इथवर आणला आहे, याला पुढे नेत आला तर न्या, पण मागे मात्र आणू नका. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. प्रज्ञेच्या महामेरूला हृदयाच्या देठापासून विनम्र अभिवादन. धन्यवाद.
की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
इंग्लिश मीडियमचे प्राचार्य किरण खेट्टे सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तडवी मॅडमने अतिशय सुंदर शब्दात कमीत कमी वेळात छान माहिती सांगितली, म्हणून तडवी मॅडमचेही धन्यवाद. पार पाडण्यासाठी कार्यक्रमाच्या शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी त्यांचे सुद्धा आभार जाहीर करते. धन्यवाद.
लंगडा आंबा या आदिवासी पाड्यावर 24 वर्षीय जावयाला सासऱ्याने आणि शालकांनी थेट आपल्या घरात उलटे टांगून जबर मारहाण केली आणि त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांच्या तावडीतून कसेबसे आपली सुटका करून हा जावई तेथून निघाला आणि yawal पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. yawal police ठाण्यात 3 जणांविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लंगडा आंबा, तालुका yawal या गावात रताळ्या बारेला यांच्या घरात त्यांचे जावई राजू भीमसिंग बारेला वय 24 राहणार आमोदे हे आले होते. तेव्हा त्यांच्या पत्नीसोबत झालेल्या वादाच्या कारणावरून शालक संजय उर्फ संजू रताळ्या बारेला, सोन्या रताळ्या बारेला आणि सासरे रताळ्या बारेला या तिघांनी त्यांना घरात उलटे टांगून जबर मारहाण केली आणि त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा जखमी अवस्थेत त्याने तेथून पळ काढला आणि घडलेला प्रकार आपल्या भावाला सांगितला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात रवींद्र भीमसिंग बारेला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 3 जणांविरुद्ध मारहाण करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpurचे DYSP doctor Kunal Sonawane, yawalचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी करीत आहे. yawal येथील बसस्थानकाच्या समोर एका मिनीडोर चालकाने रस्त्यात अडथळा निर्माण होईल आणि अपघाताला कारणीभूत ठरेल अशा पद्धतीने आपली मिनीडोर लावली होती. तेव्हा पोलिसांनी या मिनीडोरला ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. yawal येथील बसस्थानकाच्या आवारात सार्वजनिक रस्त्यावर मिनीडोर क्रमांक MH 19 V 5856 रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रहदारीस व येणाऱ्या जाणाऱ्या वाहनास अडचण निर्माण होईल व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा पद्धतीने वाहन त्या ठिकाणी शेख अन्सार शेख अजगर यांनी लावले होते. तेव्हा याबाबत पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्यांचे वाहन ताब्यात घेऊन शेख अन्सार शेख अजगर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. yawal शहरातील देशमुखवाडा भागात एका 29 वर्षीय तरुणीने प्रेमविवाह अर्थात लव्ह मॅरेज केले आहे. तेव्हा याचं वाईट वाटून त्यांच्याच शेजारी राहणाऱ्या एका महिलेने सतत तिला तू लव्ह मॅरेज केले आहे असे टोमणे मारून या विवाहितेला शिवीगाळ केली आणि दमदाटी केली. तेव्हा या प्रकरणी 29 वर्षीय तरुणीने एका महिलेविरुद्ध yawal पोलिसात तक्रार दिली आहे. yawal शहरात देशमुखवाडा भागात एका 29 वर्षीय तरुणीने प्रेमविवाह केलेला आहे, अर्थात लव्ह मॅरेज केले आहे. तेव्हा याचं वाईट वाटून त्यांच्याच शेजारी राहणाऱ्या चेतना माळी यांनी वारंवार या मुलीला लव्ह मॅरेज केल्याचे टोमणे मारले आणि या 29 वर्षीय तरुणीला शिवीगाळ केली व दमदाटी केली. सतत टोमणे मारून त्यांनी या 29 वर्षीय तरुणीला हैराण केले. म्हणून 29 वर्षीय तरुणीने थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात चेतना माळी यांच्याविरुद्ध त्यांनी तक्रार नोंदवली आहे.
yawal शहरातील बाबूजीपुरा भागात एका महिलेने आपल्या मुलाला सांगितले की तू काहीतरी कामधंदा करीत जा आणि घरात खर्चाला पैसे देत जा, तू घरात पैसे देत नाही म्हणून त्याला बोलल्याचा राग आल्याने या मुलाने थेट आपल्या आईला आणि बहीणला शिवीगाळ करून मारहाण केली आणि मी तुम्हाला मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा आईने मुलाविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार दिली आहे. yawal शहरात बाबूजीपुरा आहे. या बाबूजीपुरामध्ये एक कुटुंब राहतं. या कुटुंबातील महिलेने आपल्या तरुण मुलाला सांगितले की तू काहीतरी कामधंदा करत जा आणि पैसे घरात देत जा. तेव्हा कामास जातो मात्र घरात पैसे देत नाही असे बोलल्याचे वाईट वाटून या मुलाने आपल्या आईला आणि आपल्या लहान बहिणीला थेट शिवीगाळ करून मारहाण केली आणि या दोघांना मी मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलिसात तरुणाविरुद्ध आईने तक्रार दिली आहे. कोरपावली या गावात जिल्हा परिषद शाळेवरील पत्रे चक्रीवादळात उडून गेले होते व शाळेच्या 3 खोल्यांचे नुकसान झाले होते. तेव्हा या शाळांच्या खोल्यांची दुरुस्ती व्हावी याकरिता नागरिकांनी शाळेच्या आवारातच आंदोलन केले. sakali 10 वाजेपासून त्यांनी आंदोलन सुरू केले. तेव्हा या आंदोलकांची भेट गट शिक्षण अधिकारी यांनी घेतली आणि शाळा दुरुस्तीची कार्यवाही सुरू आहे, संबंधितांना वर्क ऑर्डर दिली असून 2 दिवसात काम सुरू होईल असे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. कोरपावली तालुका yawal येथील जिल्हा परिषद शाळेवरील पत्रे नुकत्याच झालेल्या चक्रीवादळात उडून गेले होते. जिल्हा परिषद शाळेतील 3 खोल्यांचे यात अतोनात नुकसान झाले. पत्रे उडालेल्या स्थितीमध्येच या शाळेत वर्ग भरत आहे. तेव्हा याबाबत प्रशासनाकडे शाळा दुरुस्तीची मागणी नागरिकांनी केली, मात्र शाळा दुरुस्त अद्याप झाली नाही. म्हणून संतप्त झालेल्या नागरिकांनी शाळेच्या आवारातच माजी सरपंच तसेच प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस जलील सत्तार patel यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू केले. या आंदोलनामध्ये सरपंच विलास अडकमोल, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुनाफ तळवी, उपाध्यक्ष आसिफ patel, police पाटील सलीम तळवी, ग्रामपंचायत सदस्य आरिफ तळवी, शिवसेना शाखा प्रमुख भरत चौधरी, किसन तायडे, युवराज पाटील, अशरफ तळवी, फिरोज तळवी, बबलू महाजन, सलीम तळवी, मोहसिन तळवी, पंडित इंधाटे, शाबास कुलकर्णी, राजू जहांगीर तळवी, राजू हमीद तळवी, अमान पटेलसह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक आणि गावकरी उपस्थित होते. sakali 10 वाजेपासून आंदोलनाला सुरुवात झाली. तेव्हा दुपारी 3 वाजता या आंदोलकांची भेट गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, केंद्र प्रमुख विजय ठाकूर यांनी घेतली आणि शाळेच्या दुरुस्तीची कारवाई पूर्ण झाल्याची माहिती त्यांनी दिली. वर्क ऑर्डर काढण्यात आली असून 2 दिवसात काम सुरू होईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन आता मागे घेतले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गावात आवाज जायला पाहिजे ना, बोला जोरात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज रोजी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला आज बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून घटना लिहिली आणि त्या घटनेचा फायदा सर्वसामान्य अधिकारी, कर्मचारी, विविध पदावर असलेले लोकप्रतिनिधी विविध पक्षाचे यांना झालेला आहे. आणि आपल्या जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेत मागील 6 महिन्याआधी निसर्गाचा एक कोप आला, चक्रीवादळ आलं. त्या चक्रीवादळात आपल्या शाळेचे जवळपास 3 खोल्यांचे पत्रे उडाले. आपण वारंवार गावकऱ्यांच्या, सरपंच, ग्रामपंचायत, कोरपावली, शालेय समिती अध्यक्ष, गावातील मुलांचे पालक, सगळ्यांच्या प्रयत्नाने आपल्या शाळेला 12 लाख रुपये शासनाने निधी मंजूर केला. त्यानंतर आज जवळपास 6 महिने झाले, निधी मंजूर झाल्यावर सुद्धा शाळेचं काम होत नाही आहे. शेवटी नाईलाज म्हणून आपल्याला हे आंदोलन आज करावं लागत आहे. आणि इथं शिकणारे दलित, आदिवासी, अल्पसंख्याक मुलं, इतर समाजातील मुलं आहे जे त्यांचे आईवडील रोज कामाला जातात आणि ते त्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवू शकत नाही, खाजगी शाळेत, म्हणून ते इथं शिक्षण घेतात. आणि प्रशासनाला वारंवार आम्ही निवेदन दिले, सरपंच साहेब, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, आमचे मुख्याध्यापक धनराज कोळी, आमचे सर्व शिक्षक सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं. पण या झोपलेला प्रशासनाला तरी पण जाग येत नाही आहे. यांना वारंवार सांगून सुद्धा शाळेचं काम सुरू होत नाही आहे. म्हणून आज नाईलाजाने बाबासाहेबांनी जे घटना दिले, जे अधिकार आम्हाला दिले, त्या अधिकाराचा उपयोग करून आम्ही आज शेवटी लोकशाही मार्गाने हे आंदोलन सुरुवात करत आहे. आणि या आंदोलनाला गावातील सगळ्याच समाजातील लोकांचा पाठिंबा आहे आणि विद्यार्थी पण इथं बसलेला आहे. तरी पण या झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही. जोपर्यंत प्रत्यक्ष आम्हाला लेखी स्वरूपात प्रशासन काही कळवणार नाही किंवा प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवू आणि आपण सहकार्य करावं असं मी विनंती करतो.